आज आपण रंगांची ओळख करणार आहोत. कशाची ओळख करणार आहोत? रंग. रंग आवडतात ना सगळ्यांना? अरे वा, सगळ्यांना माहिती आहे तर रंग आवडतात ते. हा रंग कोणता आहे रे बाळांनो, सांगा बघू. कोणता रंग आहे? हा, हिरव्या रंग इथे कुठे ठेवलाय वहिनी, बघा जरा. हा, व्हेरी गुड. हा पण हिरवा रंग आहे. हा, आणखी काय असतं रे हिरव्या रंगाचं? पानं. अजून पेरू पण. अरे वा, शाबास, छान. पानं पण असतात. हा हा, पोपटाचा पण हिरवा रंग. व्हेरी गुड, छान. हा हा, द्राक्षांचा, कलिंगणाचा बाहेरून रंग हिरवा असतो. आता हा रंग कोणता आहे रे? नारंगी. नारंगी म्हणजे ऑरेंज रंग. ऑरेंज रंगाचं काय असतं सांगा? संत्री. आता इथे आहे का ऑरेंज रंग? ठेवला आपण. हा, हा कोणता रंग आहे? ऑरेंज, नारंगी रंग आहे. व्हेरी गुड, छान. हा कोणता आहे रंग बाळांनो सांगा? कोणता रंग? निळा. कोणता रंग? निळा. निळा रंग आहे का आपल्याकडे ठेवलेला? कोण दाखवेल ओळखून? अरे वा, शाबाश. हा ट्रेचा पण रंग कसा आहे सांगा? निळा. हा पण आपला रंग निळा. निळा रंग कशाचा असतो अजून? आकाशाचा असतो की नाही? हा, व्हेरी गुड, छान. आता हा बघा, सगळ्यांचा आवडता कलर आहे तो रंग. इकडे बघा, कोणता रंग आहे हा? कोणता रंग आहे? पिवळा. पिवळ्या रंगाचं झेंडूचं फुल असतं. हा, काय आहे दाखव बघा बरं पिवळा रंग. हा, उठून उठ. शाबास. कोणता रंग आहे? कोणता रंग आहे? पिवळा रंग. अजून काय आहे रे पिवळ्या रंगाचं आपल्याकडे? बघा बघा, आहे ना घराला तिकडे रंग दिलेला वर? बाहुली घराचा रंग पिवळा आहे वर. हा, शाबास. दाखव दाखव रंग कुठे पिवळा असा आहे तो. हा, हा बघ. हा, व्हेरी गुड, छान. चला, हा, खाली पण आहे. हा, हा रंग कोणता आहे रे? गुलाबी रंग. कोणता रंग आहे? गुलाबी रंग. इथे कुठे ठेवलाय गुलाबी रंग? हा माझ्या साडीचा कलर गुलाबी आहे. अरे वा, छान, टाळ्या वाजवा रे तिला. हा, ड्रेसचा पण गुलाबी रंग आहे. ठेवा बघू, खाली ठेवा. हा, होते तिथे ठेवा. शाबास. मग गुलाबी रंग कळेल ना आपल्याला? ओळखता येईल ना गुलाबी रंग? हा, शाबास मुलांनो. आणि हा रंग कोणता आहे रे? काळ्या रंगाचं काय आहे? काय आपल्याकडे? केस आहेत. Very good. आणि हा, अजून काळा आपल्या, हा, अजून काळा रंग, पाटीचा रंग. Very good. हा, काय? हा, काळा रंग. व्हेरी गुड, छान. हा, हा रंग कोणता आहे रे? कोणता रंग आहे हा?
पांढरा.
पांढरा रंग. पांढरा रंग कशा कशाचा असतो माहिती आहे? सांगा बघू. हा, कागदाचा. अजून? हा, अजून काय पांढऱ्या रंगाचं? व्हेरी गुड, छान. वर करू. पांढऱ्या रंगाचं दूध. हा, कागद असतो. बस. दूध असतं. हा, व्हेरी गुड, छान. कळलं ना आपल्याला पांढऱ्या रंगाची ओळख सगळ्यांना? बसा बघू नीट सगळ्यांनी. हा, हा रंग कोणता सांगा बघू बाळांनो? निळा. हा कोणता रंग आहे?
लाल.
लाल.
गुलाब.
काय असतं लाल रंगाचं?
गुलाब.
गुलाब असतं. हा कोणता रंग आहे सांगा? लाल रंग आहे. कोणता रंग आहे? लाल. हा, रेड कलर. Very good. हा.
युनिफॉर्मचा पण आहे.
हा, युनिफॉर्मचा पण आहे. व्हेरी गुड, लाल रंग. हा, हा कोणता रंग आहे ग?
ग्रीन.
ग्रीन. आणि हा कोणता रंग?
पिवळा.
पिवळा. हा कोणता रंग आहे?
गुलाबी.
गुलाबी. आणि हा कोणता काय बाळा?
नारंगी.
नारंगी. समजेल ना सगळ्यांना? ओळखता येतील ना रंग आपल्याला? हा, ओळखता येतील ना? चला, वाजवा बघू टाळ्या सगळ्यांनी. आवडली रंगाची ओळख सगळ्यांना? आवडली ना? बघा किती सुंदर रंग आहे. सगळ्यांना रंग आवडतात ना? हा.